मुंबईच्या मध्यवर्ती घाटकोपरमध्ये एकाच चाळीत राहणाऱ्या दोन कुटुंबांमध्ये तुफान राडा होतो. आणि कारण काय तर कुत्रा पाळायचा की मग नाही, या छोट्याशा कारणावरून थेट एका मराठी माणसाच्या घरात घुसून त्याला मारहाण करण्यात आली. मुंबईमधील घाटकोपर, जिथं एकाच वेळेस मराठी आणि गुजराती कुटुंब मोठ्या प्रमाणावर राहतात आणि आता तिथे एक नवीन वाद पेटलाय, मराठी विरुद्ध गुजराती. रविवारची रात्र होती. घाटकोपरमधील रायगड चौकामध्ये अचानक गोंधळ सुरू होतो. एक गुजराती पुरुष येतो आणि थेट मराठी कुटुंबाच्या दरवाजासमोर उभा राहून वाद घालायला सुरुवात करतो. बोलाचाली सुरू होते आणि मग काही गुजराती महिला देखील या वादामध्ये सहभागी होतात. पोलीस स्टेशनमध्ये चला असा आवाज सीसीटीव्ही मध्ये स्पष्ट ऐकू येतोय. हा वाद वाढत जातो आणि मग शेवटी तोच गुजराती गट थेट मराठी कुटुंबाच्या घरामध्ये शिरतो.
आहे पण सूर्य कुठून उगवला आज? तू स्वा.
घरात घुसून त्यांच्यावरती थेट हल्ला करून त्यांना मारहाण करण्यात येते. त्या घरातले आवाज, किंकाळ्या आणि आरडाओरड सर्व काही सीसीटीव्ही मध्ये स्पष्टपणे कैद झाले. मित्रहो, हा प्रश्न फक्त एका कुत्र्याचा नव्हता. हा प्रश्न होता मराठी कुटुंबाच्या थेट घरामध्ये घुसून त्यांच्यावरती हल्ला केल्याचा. आणि त्याचमुळे पुन्हा एकदा मराठी विरुद्ध गुजराती असा जुना असणारा विषय नव्याने चर्चेत आलाय. हा प्रकार बघणारे लोक चाळीतलेच होते. गर्दी देखील जमली होती, परंतु कुणीही मधी पडून ही मारहाण थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. परंतु काही वेळाने काही पुरुष तिथे येतात व ही मारहाण थांबवण्यासाठी प्रयत्न करतात, परंतु तोपर्यंत सीसीटीव्हीचा हा व्हिडिओ तुफान व्हायरल होण्यास सुरुवात झाली होती. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. मग अशात प्रश्न पडतो की पोलिसांनी या घटनेची दखल घेतली का? त्या गुजराती कुटुंबावरती कारवाई करण्यात आली का? आणि या वादामध्ये आणखी काही राजकीय व सामाजिक कारण आहे का? हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रहो, या संपूर्ण घटनेवरती आपलं मत काय? महाराष्ट्रामध्येच राहून मराठी माणसावरती अन्याय व्हायला सुरुवात झाली का? आपलं मत खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ यापुढेही पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल Maharashtra Live नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. जय महाराष्ट्र.